सगळ्यांना इंडिपेंडन्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज आधी आर्याला सुट्टी होती, त्याच्यामुळे उशिराच उठलेली होती मी. आणि उशिरा उठायचं अजून एक रिझन होतं की चार पाच दिवसापूर्वी म्हणतात ना की खरंच आहे की मी ऐकलेलं तर होतं की आपली काही चूक नसताना पण एखादा व्यक्ती आप येऊन आपल्याला धडकून जातो आणि ॲक्सिडेंट होऊन जातो. माझ्यासोबत आणि आर्या आर्यासोबत असंच काहीसं झालेलं होतं चार पाच दिवसापूर्वी. तर चार पाच दिवसापूर्वी मी आणि आर्या आपलं सह्याद्री हॉस्पिटलच्या समोर हां तिथे जा तिकडून जात होतो आणि आमची काहीही चुकी नसताना समोरून एक टू व्हीलरवाला इतका जोरात खूप स्पीडमध्ये होता आणि तो आम्हाला येऊन धडकला. तर इतका जोरात ॲक्सिडेंट झाला की त्याच्यामुळे मी एकदम रस्त्याच्या मधोमध फेकली गेली होती आणि आर्याही गाडीवरून पडून गेली होती. आर्याच्या पायाला लागला होता मुकामार आणि माझ्या पायाला, मला फक्त पायाला लागलं एवढंच कळलं त्यावेळेला जेव्हा मी पडली तेव्हा. पण त्याच्यानंतर चार पाच दिवसांनी, जे दोन दिवसांनी, सॉरी चार पाच दिवसांनी पण नाही, दोन दिवसांनी मला इतकं दुखायला लागलं की माझी जी ज्या साईडने मी पडली, म्हणजे डाव्या साईडने जेव्हा मी रस्त्यावर पडली गाडीवरून खूप जोरात, म्हणजे फेकली गेली लिटरली, तर माझा डावा शोल्डरही दुखत होता, कंबरही दुखत होती आणि पायालाही मुकामार लागून गेलेला होता दोघंही साईडनी. तर ही जी गोष्ट आहे ती मला दोन दिवसानंतर जेव्हा खूप जास्त पेन व्हायला लागला तेव्हा मला समजलं. तर चार म्हणजे जवळपास झाला त्या गोष्टीला आता चार पाच दिवस झालेले होते. हात मला बिलकुल शोल्डर मला म्हणजे शोल्डरची मुवमेंटच करता येत नव्हती, हात वरती घे घेता येत नव्हता, खाली घेता येत नव्हता. त्याच्यामुळे खूप साऱ्या गोष्टी त्या तशाच पडून होत्या, घरातली कामं पण तशीच पडून होती. त्याच्यामुळे बेडशीट वगैरे चेंज केलं गेलेलं नव्हतं चार पाच दिवसापासून, कपड्यांच्या घड्या घातल्या गेलेल्या नव्हत्या, खूप पसारा पसारा झाला होता. आणि मलाच कळेना की दोन ती तीन चार दिवसात दोन तीन दिवसानंतर मला रिअलाईज होत होतं की माझा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि आम्हाला दोघींना तर काहीही समजलं नाही, म्हणजे दोन मिनटासाठी आम्हाला रिअलाईज पण नाही झालं की आमचा ॲक्सिडेंट झाला आहे म्हणून. अचानकपणे तो टू व्हीलरवाला स्पीडली आला, त्यांनी आम्हाला धडकूनही दिलं समोरच्या साईडनी. आम्ही दोघीजणी गाडीवरून पडलोही, एवढी क्राऊड वगैरे जमा झाली. त्याच्यानंतर तर मला काही रिअलाईज पण नाही झालं की माझा ॲक्सिडेंट कसा झाला काय, की अजूनही आठवत नाही आहे की नेमका ॲक्सिडेंट कसा झाला ते. त्याच्यानंतर डॉक्टरकडे तर गेली नाही मी, असंच पेन किलर वगैरे खाल्ले, स्प्रू स्प्रे वगैरे मारून घेतला मूवचा. पण मग दोन तीन दिवसानंतर रिअलाईज व्हायला लागलं की आपल्याला खूप मुकामार लागून गेलेला आहे असं. आणि फायनली कुठेतरी थोडंसं आज थोडंसं बेटर फील होत होतं. आणि आधी आर्याला सुट्टीही होती, त्याच्यामुळे आज मग जेवढे कपड्यांच्या घड्या घालायचे पडलेले होते, सगळा पसारा पडलेला होता. बिचाऱ्या आधी आर्या पण चार पाच दिवसापासून ते त्यांचे ते आवरत होती कामं. मला हाताची मुवमेंट जास्त करता येत नव्हती, चालायलाही त्रास होत होता, त्याच्यामुळे मी शक्यतो फक्त घरातली वरची कामं आवरून घेत होती, बाकीच्या कामांना मी हातच नाही लावला. त्याच्यानंतर कुंदाताई ज्या आहेत आमच्या झाडू फरचीवाल्या मावशी ज्या आहेत त्या येऊन गेलेल्या होत्या. दहा साडेदहा वाजले होते. त्यांना म्हटलं उशिराच या थोडंसं, आज पोरांना सुट्टी तर लवकर येऊ नका, नॉर्मली त्या नऊ वाजेला येऊन जातात.
नऊ साडेनऊला. त्याच्यानंतर त्या साडेदहाला आल्या, मग त्यांनी झाडू फरशी करून घेतली आणि मग मी फक्त चहा वगैरे दिला आर्याने मला आणि मी हे आवरायला घेतलं की म्हटलं चला आज थोडंसं बेटर फील होतंय तर कपड्यांच्या घड्या घालून घेऊया, बाकीची सगळी कामं करून घेऊया. आणि कधीचा बराच दिवस झाला मोठा म्हणजे मोठा व्लॉगही बनवला गेलेला नव्हता, तर आज थोडासा मोठा व्हिडिओही बनवून टाकूया असा विचार केलेला होता. त्याच्यामुळे तुमच्याशी बोलता बोलता म्हटलं चला एक व्हिडिओही शूट करून घेऊया, त्यानिमित्ताने एक व्लॉगही बनेल आणि सगळं रुटीनही फॉलो होऊन जाईल. त्याच्यानंतर सर्दी खूप झालेली आहे, जवळपास पंधरा दिवस झाले तर खूप कोरडी सर्दी होते मला. सर्दी खूप झालेली होती, त्याचाही प्रचंड त्रास होत होता, पूर्ण अंग दुखत होतं आणि अजिबात शिंका वगैरे येत नव्हत्या, फक्त कफ झालेला आहे, खूप सारा कफ झालेला आहे, ज्याच्यामुळे अजूनच जास्त त्रास होत होता. मग आर्याला पण थोडंसं म्हटलं की हेल्प कर आर्या, थोडंसं करू लाग मला कपड्यांच्या घड्या. तर मग आर्या माझा व्हिडिओ शूट करत होती इतका वेळ. नंतर मग मी मोबाईल ट्रायपॉडवर लावून दिला आणि तिला म्हटलं की साडींचे घडे वगैरे घात, <laughs> तर तिने साडींची घडी वगैरे तर घातलीच नाही, छान अजून ती साडी पांघरूनच झोपून घेतलं तिने. मग त्याच्यानंतर काय काय असेल मी कपड्यांच्या घड्या वगैरे घालून घेतल्या. तोपर्यंत आदित्य आणि आर्याला भूक लागून गेलेली होती, मला जेवायची अजिबात इच्छा नव्हती, तर आदित्य मिसळ घ्यायला गेलेला होता आंघोळ वगैरे करून आणि त्यांना म्हटलं की तुम्ही मिसळ वगैरे आणा, खाऊन घ्या, आता मी स्वयंपाक वगैरे बनवत नाही आहे. घरातली इतकी कामं पडलेली असतात ना, म्हणजे तुम्ही जर चार पाच दिवस जर काही कामं केली नाही ना घरातली, किंवा जी रुटीन फॉलो करतात की रोजच्या रोज कपड्यांच्या घड्या घालून ठेवणं वगैरे ह्या गोष्टी जर चार पाच दिवस जरी स्किप केलं ना तरी इतका पसारा होतो ना घरामध्ये, जसं की आता दिसतंच आहे तुम्हाला, इतका पसारा झालेला होता की कपडे सापडेनात. सगळ्या कपड्यांचा असं म्हणजे सगळे गोळा करायचं आणि ट्रॉलीमध्ये टाकून द्यायचं, गोळा करायचे आणि बास्केटमध्ये फेकून द्यायची, हीच रुटीन चाललेली होती. त्या आधी आर्याला त्यांचे कपडे सापडत नव्हते, मला माझे कपडे सापडत नव्हते. त्याच्यानंतर पोरांना इतकी घाणेरडी सवय असते ना की धुवायचे कपडे पण ते कधीच बाथरूमपर्यंत टाकत नाही. म्हणजे ते जर कपडे चेंज करतील ना ते कपडेही ॲज it is उचलतात आणि धुतलेल्या कपड्यांमध्ये टाकून देतात. आणि जेव्हा कपड्यांच्या घड्या करायला घेतलो तेव्हा कळतं की धुतलेलेही कपडे त्याच्यातच आहे आणि न धुतलेले कपडेही त्याच्यातच आहे. फायनली सगळं आवरून झालेलं होतं आणि मला ना कफ झाला होता, मग त्याच्यामुळे विचार केला की आज थोडीशी वाफ घेऊन घेऊया, कारण की खूप त्रास होत होता, बोलायला पण त्रास होत होता आणि असं दम लागल्यासारखं वाटत होतं कफमुळे. तर फायनली आज म्हटलं की थोडीशी गरम वाफ घेऊया. असंही आज इंडिपेंडन्स डेमुळे थोडंसं शॉपमध्ये उशिराच जाणार होती मी, कारण उशिरा उठलेली होती त्याच्यामुळे उशिराच जाणार होती. अशी सगळे शॉप्स वगैरे क्लोजच असतात सकाळच्या वेळेला, त्याच्यामुळे एवढी काही घाईघाई नव्हती, घाई गडबड नव्हती, त्याच्यामुळे वाफही घेऊन घेतली. आणि वाफ घेण्याचा विचार केलेलाच होता, तर अजून एक विचार केला की चला आता वाफ घेतीच आहे तर स्किन केअर रुटीनही फॉलो फॉलो करून घेऊया थोडीशी, कारण की बऱ्याच दिवसापासून स्किन केअर रुटीन केलेली नव्हती. वाफ घेतल्यामुळे काय केलं की वाफही घेतली, ब्लॅकहेड्स वगैरे काढून वगैरे घेतले नाकावरचे, आणि त्याच्यानंतर जो आईस क्यूब असतो त्याच्याने परत चेहऱ्याला पूर्ण मसाज करून घेतला, कारण की स्पोर्स ओपन होऊन जातात आपल्या फेसचे आणि ड्राय स्किन असल्यामुळे तर अजूनच जास्त केअर करावी लागते. ब्लॅकहेड्स वगैरे काढून घेतले, आईस क्यूब आणली, त्याच्याने पूर्ण रोल क रोल ऑन करून घेतला फेस पूर्ण त्या आईस क्यूबनी हे करून घेतला.
म्हणजे गार होईल पटकन ना, जे स्पोर्स ओपन झालेलं होतं ते मिनिमाइज करणंही तेवढंच गरजेचं असतं. ते करून घेतलं. त्याच्यानंतर होममेड क्रीम आहे जी माझी मैत्रीणच बनवते, तिच्याकडनं मी घेतलेली असते आणि तुम्हालाही पाहिजे असेल तर तुम्हीही मला मेसेज करू शकता. होममेड क्रीम असते तिचं, ते तिने बनवलेलं असतं, तेच मी फेसवर अप्लाय करत असते. तर मसाजर मागवलेलं होतं मी मेशोवरून, स्किन मसाज करायला पण, आणि जे आपले जे चिकबोन वगैरे असतं त्याचा एक मसाज करण्यासाठी अशा दोन गोष्टी मी मेशोवरून मागवल्या होत्या. मेशोवरून तर इतकी छान आणि इतके मस्त प्रॉडक्ट येतात ना, क्वालिटी पण बेस्ट असते आणि खूप कमी रेटमध्ये मिळतात, म्हणजे खूप काही पैसे आपल्याला त्याच्यासाठी पे नाही करावे लागत. तर त्या मसा हे फेस मसाजरनी मसाज वगैरे करून घेतलं, रोल ऑन वगैरे करून घेतलं. आणि आर्याचाही मध्ये मध्ये चाललेलं होतं, ती चहा वगैरे बनवत होती आमच्या दोघींसाठी. थोडंसं जेवण म्हणजे जे आणलेली मिसळ होती ती गरम वगैरे करत होती. मला ॲक्च्युली अशा वेळी जेव्हा मी आजारी पडते ना तेव्हा मुलांची खरंच खूप हेल्प होते. अदरवाईज अशीही ते कामं करतातच, पण जेव्हा मी आजारी पडते ना तेव्हा ते डेफिनेटली खूप जास्त मदत करतात. खरंच प्राऊड फील होतं या गोष्टींचं की मुलं एक सिंगल मदर असल्यानंतर त्यांनाही रिअलाईज होतं की आपल्या मम्मीची तब्येत बरी नाही तर काही गोष्टी आपणही करून घेतल्या पाहिजे आणि हे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आलं स्क्रीन स्किन केअर रुटीनवर येऊया. स्किन केअर रुटीनमध्ये मग त्याच्यानंतर हाताने थोडंसं मालिश करून घेतली. पार्लरमध्ये जाणं प्रत्येक वेळी पॉसिबल नाही आहे किंवा वेळच नसतो एवढा, तर ॲटलिस्ट घरून का होईना आफ्टर थर्टी हे सगळ्या गोष्टी आपण स्वतःच केअरफुली केल्या गेल्या पाहिजे, आपण स्वतःच काळजी घेतली पाहिजे आपल्या स्किनची, कारण की नंतर स्किन खूप ड्राय व्हायला लागते, जे मॉइश्चर आहे ते नॅचरल मॉइश्चर निघून जायला लागतं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा नंतर त्रास करून घेण्यापेक्षा थोडंसं आठवड्यातनं एक दिवस का होईना मी वेळ काढते आणि हे सगळं स्किन केअर रुटीन फॉलो करून घेते. ज्या दिवशी आधी आर्याला सुट्टी असते किंवा संडेला तर स्पेसिफिकली माझं हे असतंच. त्याच्यानंतर मी आधी आणि आर्याला विचारत होते की कसा दिसतोय माझा फेस बघा बरं, तर ते म्हणत होते वाव मम्मी एकदम गुलाबी गुलाबी दिसायला लागलीस तू, खूप छान दिसते. आधी म्हणत होता मला व्हिडिओमधून की टेन आउट ऑफ टेन आहेत मम्मी, तुला मस्त दिसते एकदम छान. आणि खरंच फ्रे एकदम फ्रेश दिसत होता फेस, एकदम छान झाला होता. आर्याने चहा ठेवला होता माझ्यासाठी, तो मी चहा घेत होते आणि ती माझा व्हिडिओ शूट करत होती. माझं ॲक्च्युली लक्ष नव्हतं पण तरीही तिने तो व्हिडिओ शूट करून टाकलेला होता म्हणून मी टाकून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर चहा वगैरे घेतला आणि फ्रेश होणार होती. थोडा वेळ म्हटलं केसांना तेल वगैरे लावून घेतलेलं होतं, थोडंसं रेस्ट करूया. त्याच्यानंतर शॉपमध्येही जायचं होतं, तर जवळपास आता दोन अडीच वाजत आलेले आहेत. अडीच वाजता मी चहा पितीये, जेवण करायची अजिबात इच्छा नाही आहे, कारण की बस तब्येत थोडीशी ठीक नाही आहे म्हणून नाही वाटत आहे की जेवण करावं असं. बस आता फ्रेश वगैरे होईल आणि शॉपमध्ये जाईन. जेवण केलं नव्हतं म्हणून भूक लागली होती, शॉपमध्ये आली आणि विद्यार्थ्यांसाठी आणि माझ्यासाठी मस्तपैकी मँगो मस्तानी ज्यूस घेऊन आली. आणि माझे जे व्हिडिओज आहेत ना त्यांना लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला आणि अजून कुठलं कंटेंट हवं आहे व्हिडिओजमध्ये तेही मला मेसेज करत चला. आणि माझे सगळे ब्लॉग्स बघत चला, नोटिफिकेशन बेल आयकॉन जे असतं त्याच्यावर क्लिक करत चला, जेणेकरून माझे जे काही व्हिडिओज येतील ते लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल.